काल हरभरा सांगवायला गेली होती एका धनाच्या, तर हुरा सुद्धा भाजला मग सकाळी. आता हे तिखट मीठ भेद्र टाकून देतं
बघा आमचं वरण पाणी टाकलं आता सुमित्रानं. ते टाकले का नाही शेंगोळी की?
येतं.
हा
आता राहू द्या, संध्याकाळी करतो, आता वेळ नाही आहे. पोळ्या बनवून टाकतो पाच सहा कन्या आहे.
तुला घाई आहे वाटते जायची.
हो, शंगोरे म्हणलं तर थोडंसं तिखट मीठ जास्त टाका लागते.
हो घाई होती मग.
तर तिचं लग्न आहे ना, तर आणली मग आता जेवण करायला आम्ही.
का करताय का सुमित्रा?
स्वयंपाक.
स्वयंपाक लागली आता सुमित्रा करायला. मित्रांनो का करताय का काय करताय?
हो, हे वरण बनवतो फोडणीचं, भाजीले काहीच नाही आहे.
हा वरण का का टाकलं त्याच्यात?
याच्यात मिरची टाकले, कांदा टाकला आणि जिरं टाकलं.
हा मिरची कांदा जिरं टाकलं मित्रांनो. हे बघा चालू आहे आता फोडणी. आमच्याकडं सातरणी म्हणते याले. ते पण का कापताय?
गोडनिंबाचा पाला, गोडनिंबाचा पाला टाकला.
ते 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 भेटलं टमाटर कापले.
हे भेद्रू, भेद्रच नव्हते, एकच भेद्रू होती.
आणि बघा मित्रांनो हे वरण, याच्यामध्ये वरण आहे शिजवून चुलीवरच केलं काय वरण? हे चुलीवर शिजवलं वरण.
हो, चुलीवर शिजवला.
तर घाई आहे म्हणून हे आता फोडणी देता याच्यावर. चुलीवर का चालू आहे? काही आहे का चालू?
नाही, काहीच नाही. कन्या वरल्या,
कन्या वरल्या मग अशीच
हे बाय कन्या.
कन्या वरल्या बघा, चुलीवर वरल्या मग सकाळी. मी कामात होतो, व्हिडिओ काही काढलाच नाही. बघा हे आहे बा कन्या. आता होत आहे आता मस्त वरण कन्याचं जेवण आजचं आमचं होणार आहे. चालू आहे आता मस्त सुमित्राचा.
काल हरभरा सांगवायला गेली होती एका धनाच्या, तर हुरा सुद्धा भाजला मग सकाळी.
हो मग भाजला हुरा, मस्त खाल्ला मी हुरा.
तर
मला आज भूकही लागून नाही आता.
हो, आता जायचं आहे मिरची तोडाले, कारण तर हरभरे पाहिजे ना आपल्याला डाळ करायले.
हरभरे लागतेच ना चून मून.
हो,
पुन्हा दिवशी डाळीचा भाजी, डाळीची भाजी, हरभऱ्याची डाळीची भाजी, हा भजे,
भजे काही बनवाले घेणं काही डाळ होत नाही.
हा
तुरीची डाळीले सोबती थोडीशी डाळ केली म्हणजे होऊन जाते.
लागतेच ते आपल्याला.
हो, आता वरण.
तिखट काढताय का?
हो,
तिखट काढताय
वरण फोडणी द्यायचं आहे
फोडणी द्यासाठी वरण दाखवतो तुम्हाला. वरण फोडणी देते आमचं कसं दाखवतो तुम्हाला. मला माहीत नाही होतं, सुमित्रा लागली दिसत दिली काळा म्हणलं व्हिडिओ म्हणलं आपल्या या चॅनलवर व्हिडिओ नाही आला म्हणलं, 3-4 दिवस झाले म्हणलं.
आता. मग शेंगा तोडल्या, पण आता ह्या शेंगाची भाजी संध्याकाळी तोडतो. घरच्याच शेंगा ह्या, सांदवालाच्या शेंगा.
घरीच आहे आमचं येल.
हे सांबार सुद्धा कुडला, घरीच आहे सांबार.
पुन्हा लावा लागेल ना आपला, कमी होता ना आता सांबार आता आपला.
हो, टाका लागते.
पुन्हा ते केळी उपडून टाकू आणि तिथं बी टाकून देऊ वल्ल करून खांदून जागा.
हो हो हो.
हो
आता हे तिखट मीठ भेद्र टाकून देतो.
फिरवून टाकतं.
झालं का मित्रांनो तुमचं जेवण गिन सांगा.
आता वरण टाकता.
आता हे शिजलेलं वरण हे डाळ डाळ टाकली आता याच्यामध्ये. लसूण गिन टाकलं का नाही?
टाकलं.
याचं दिसत आहे लसूण काढून ठेवला का तुम्ही? थोडं थोडं काढून ठेवला का?
हो हो हो. लसण महाग आहे ना, 2-3च पाकऱ्या टाकल्या, जास्त काही टाकल्या नाही.
होय, असं
भरत टाकली.
परवडत नाही ना, पैसाही पुरला पाहिजे मित्रांनो. म्हणून आपले सांभाळून सांभाळून काम करावं लागते. चांगलं चांगलं चवदार खातो मग तर नाही जमत, पैसाच पुरत नाही मग वर्षभर. भीक मागणे परवडत नाही 15 याला त्याले. असं जीवन जगणे मग जगणं आहे आता.
आता का करायचं आहे?
तुमचा असाच सपोर्ट राहू द्या आम्हाला. आमचे व्हिडिओ पाहत चला, लाईक करत जावा, कमेंटा करत जावा आणि आमच्या चॅनलले सबस्क्राईब करून ठेवत जावा. तुम्ही एकच डाव फक्त सबस्क्राईब, नवीन असाल तर करा सबस्क्राईब. तर केले असेल आधीच सबस्क्राईब तर धन्यवाद तुम्हा सर्वांना. तर चालू आहे
कसं आहे, आम्हाला यूट्यूबचे काही जास्त पैसे काही भेटत नाही, त्याच्यावर काही आमचा परपंच काही होऊ शकत नाही, तर त्याच्यानं आम्हाला मजुरीने जास्त लागते.
आमचं कुटुंब vlog या चॅनलची कमाई चालू झाली, पण ते का 10-15 रुपये 25-22 रुपये असे तशी रोजी पडते. आता आता वाढेल म्हणा यापुढं कमाई वाढते. आता जसे जसे आपले व्ह्यूज वाढेल, सबस्क्रायबर वाढेल, तशी तशी वाढेल.
मसाला टाकला.
पण ते तुमची साथ असल्याशिवाय नाही जमत. तुमची साथ असेल तर खरंच आम्ही लय आम्हाला फायदा होऊन,
अशीच तुम्ही साथ करत राहा आम्हाला, कारण तर सपोर्ट आमचे चॅनल पाहत जावा.
कारण तर आम्ही लय तंगीमध्ये आम्ही आता दिवस काढत आहो. पैशाच्या टंचाईनं आम्ही लई मागं आलो जीवनामध्ये.
कसे 200 रुपये मजुरी आहे तर कसे आपल्या तेला मिठाले होते, म्हणून आता काहीतरी जावं लागते.
आज कोणत्या मला तुम्ही मजुरी मिरची
मिरची तोडायला जातो. यावर्षी तशा काही मजुरी नाही, आता 4-8 दिवस आहे झालं.
यावर्षी का हेच नाही.
मिरचे काही नाही तर उन्हाळभर मिरचे राहे. यावर्षी काही मिरचे काही तेवढे लागले नाही लोकांचे, तर यावर्षी काही तेवढ्या मजुऱ्या राहत नाही. आता हे 4-8 दिवस भेटन झालं मग.
कापसच नाही यावर्षी जास्त.
पार यंदा पराठे लवकरच काढून टाकल्या लोकांना, नाही तर पराठ्या
पहा निकाल लागला, एकाही वावरात नाही राहिले पराठे. फक्त आमच्या वावरामध्ये पराठे आहे थोडश्या, काही एक अर्ध्या वावरात आहे पराठे लोकांच्या.
नाही तर काशा माशा येतात जाऊ आम्ही.
सर्व लोकांना पार निकाल लावून टाकला यावर्षी. आमच्या आता शेळ्या आहेत, शेळ्या चाराले जागा नाही राहिली आता. काही काही लोकांना पडते उठवून टाकले, आमच्या काकाने उठवलं, काही लोकांनी उठवले पडतं, जागेच नाही राहिली आता जनावर चराले. आता ते पराठ्या काढल्या काही नख्या फक्या राहते, कोणा कोणाचे आहे एक अर्ध्या, पण त्या तेवढ्या नाही आता.
पूर्ण काढले काय मेंढोळी शिवाय पराठ्या
काढणं सुरू आहे.
सुरू आहे. बघा आमचं वरण पाणी टाकलं आता सुमित्रानं.
कन्या संग भाजी आहे ना भरपूरच लागते, म्हणून थोडस जास्तच बनवा लागते.
दोन कच कन्या हल हो कन्या वाटते असं मला बोललो होतो मी.
थोडीशी जर बनवली ना तर पुरतच नाही.
कन्या लईच लागते,
कन्या भाकरीचं जेवण म्हणलं ना भाजी भरपूरच लागते, भात पोळ्याची भाजी कमी लागते.
भक्कमच लागते भाजी, पण बरं वाटते थोडंसं पोटाले, पचायला हलकं राहते कन्या.
हा
आता हे वातूड राहते पण खाणं आहे, खाणं आहे मग नगद तिला आता पित्त वाढतं काय, याने पित्त वाढते आहे ना हे वरणानं. आता खाणं म्हणजे खाणं आहे, पित्त वाढून जायचं, त्यामुळे मी कोणी गाली जाऊ शकत नाही.
कसं आहे आता भाजीपाला घ्यायले लई महाग राहते बाजारामध्ये, 40-50 रुपये किलो वांगी आहे आताच.
उलट्या.
तर मग आम्ही आता मजुरीन जातो, आणतो कधी कधी त्याच्या वावरातले वांगे.
आणि कोणत्या वेळी हे आपलं निघते, जागा फुल होता का वा? हा जागा फुल होऊन जाईल ना आता आपली फोनची. नाही नाही ते चार्जिंग झाली म्हणा, पण जागा फुल होते, सांगता येत नाही, जागा नाही आपल्या फोनमध्ये.
मस्त आहे आता आपल्याला
बघा हे आता हे शेंगा कशा निघते आपल्या, कशा होते 2-4 8 दिवसा शेंगा आमच्या निघत राहते, होते आमची कशी भाजी मस्त पैकी खायला, तेवढा आधार आहे आम्हाला थोडासा होते आता आमच्या. आता वरण ते टाकले का नाही शेंगोळी की?
येतं.
हा
आता राहू द्या, संध्याकाळी करतो, आता वेळ नाही, पोळ्या बनवून टाकतो 5-6. कन्या आहे.
तुला घाई आहे वाटते जायची.
हो, शंगोरे म्हणलं तर थोडंसं तिखट मीठ जास्त टाका लागते.
हो घाई होती ना, शेंगोळ्याला जिरते ना थोडंसं तेल तिखट मीठ.
हो
बरं कर संध्याकाळी कर ना, तर उद्या सकाळी कर शेंगोळे, वेळेला टाईमही पाहिजे ना.
हो हो हो.
संध्याकाळी करतो मग ते मित्रांनो शेंगोरे. शेंगोरे बरे लागते मित्रांनो, नेहमीच खातो आम्ही शेंगोळे. आता हे वरण आहे, वरण शिजता, या वरणामध्ये शेंगोळे टाकते मित्रांनो, मस्त लागते खाले. लहानपणापासून आम्ही आलो खात, जबरदस्त वाटते आपल्या खाले शेंगोळे, मस्त वाटते खाले. तर आता सुमित्राला वेळ नाही, तर संध्याकाळी आता करतो म्हणते, नाही तर सकाळी कुठे करते का आता.
आता अंकिता आली काल, त्या दिवशी आमच्या सोबतच आम्ही कपडे घ्यायला गेलो होतो तर आमची भाशी, तर आता भाशीला सुद्धा जेवायला सांगायचं आहे, आता एक दिवस सांगा लागल.
भाशी भाशी तिकडच्या घरी आहे भाशी, भावाच्या घराकडे आहे.
हो, आता तिचं लग्न आहे ना, तर आणली मग आता जेवण करायला आम्ही.
माझी सांगते मला.
सांगतो उद्या परवा.
सांग.
राहतो म्हणे आता 7-8 दिवस, मग लग्न झाल्यावर काही यायला भेटत नाही म्हणे.
हो. हो ना.
म्हणून आता ते भाषीले आता जेवण करायला सांगायचं एक दिवस. मागं भासा आलता, आता भाशी आली.
हो ना, हो ना. आता काय बनवत आहे म्हणलं आता तू?
आता पोळ्या.
पोळ्या बनवते का?
हो, आता कन्या आहे, 5-6 पोळ्या बनवतो.
बनव बनव. हो. जमते. कसं आहे बघा. मी तर काही मित्रांनो आज जेवत नाही आणि तुम्हाला मी काही रस दाखवू शकत नाही, कारण तर मी मग ते हां
सकाळीच हुर्रा भाजला होता, त्या हुर्राच खाल्ला.
मित्रांनो, मी सकाळी भिल्लो, सुमित्रानं हुरा तर भाजला, मी थोडी हुरा थोडासाच खाल्ला, पण मी सकाळी भिल्लो ते हरभरा खूप खाल्ला मी, त्यामुळे पोट होणार टाईट. आता जेवतो म्हणलं ना ते मग ती तब्येत खराब होते. आता मी काही जेवत नाही,
चहा नाही पेत सकाळी भाऊ काही, पण तुमचा भाऊ काही चहा नाही पेत,
मी चहा नाही पेत. आता हुराच खाल्ला मी, हरभरे खाल्ले हरभरे. आणि मग सुमित्रामध्ये कच्चे खाताय म्हणे, थांब भाजतो म्हणे, तोपर्यंत मग झालं तर फुल पोट भरपूर खाल्ला मी सकाळपासून हरभरा. सुमित्रा होईपर्यंत हुरा भाजीपर्यंत मग थोडासा हुरा खाल्ला, मग मी जास्त नाही खाल्ला हुरा. आता काय जागा नाही पोटामध्ये, काय का मग तब्येत खराब करून काय फायदा आहे का मग?
जास्त काही चहा नाही पेत, एखाद्या वेळ थोडासा पेते, पेऊशा वाटला तर, नाही तर नाही पेत.
हां, ते एखाद्या वेळेस थोडंसं वेगळं वाटलं तर माणसाले.
आमचा बापूही नाही पेत ना याही नाही पेत, तसा चहा मीच पेतो.
आम्हाला कोणताच शोक नाही आम्हाला.
कामावून आलं का मी चहा पेतो थोडंसं, मला कारण तर ठकपांग राहिलं तर मग कमी होते म्हणून.
तिलाच सांगतो का चाल चहा पिते म्हणतो, चहा हानिकारक राहते म्हणतो.
आता चहा प्यायले मला तसं शिवाय देते, पण आता थोडंसं जास्त काही पेत नाही, थोडासा अर्धा कप चहा पितो फक्त.
तर सुमित्रा म्हणते आता कामधाम करून येते सुमित्रा.
आमच्या घरात तसे शौकीन काहीच नाही आहे, फक्त देव लागते.
कोणता शोक नाही आम्हाला, तंबाखू नाही, बिडी नाही, दारू नाही, कोणता नाही. सोप हां कोणत्या खाल्ली तर सोप खातो कुठे गेलं तर, बाजारातून आणली तर आणतो, आता आणतही नाही जास्त, काही बाजारात जातोही नाही आम्ही. का 20-25 दिवसात एकदा जातो बाजारात, 15-20 दिवसात. आता 2 झाले गुरुवार बाजारात गेलोच नाही अजिबात. त्याला या गुरुवारी का होते मला माहीत नाही. या गुरुवारी आपलं कोणतं का काम आहे? हां, घर टॅक्स भरायचा आहे,
हो, तर
घर टॅक्स भरायला जायचं आहे म्हणे.
कसे आहे आता यायला सवय नाही कोणत्या दारू पाण्याची, ना आमच्या आईबाबाच्याही घरी काही सवय नाही.
हां,
फक्त आता माझ्या भावाच्या दुधाचा धंदा आहे, तर जेवण करते ना, सकाळी सुटलं का दूध घेऊन जाते, झालं.
आम्हाला कोणीच नाही आम्हाला.
कोणी हॉटेलात नाही, कधी कुठं नाही, काही नाही. सुपारीसुद्धा एवढीसा खांड सुद्धा खात नाही सुपारीचा असा.
ते तुझ्या भावाची गोष्ट हो ना, तुझ्या भावाची <laughs> तुझा भाऊ माहीत नाही ना प्रेक्षकाने.
हो, कोणी याईल नाही खात ना. हो, याई नाही खात ना, कोणीच नाही खात आमच्या ह्याच्यात.
नाही, तू तुझ्या भावाचं सांगते, पण तुझा भाऊ प्रेक्षकाला माहीत नाही ना कोण होतं, मग तुझ्या भावाचं काही सांगून का फायदा आहे मग?
हो हो,
हां
आमच्या आजाला तसा शौक काहीच नव्हता.
हां,
तसंच यायला यायचा लहान भाऊ खाते लागल्यास खर्रा काही,
ते लहान भाऊ खाते आमचा,
पण तुमचा काही नाही.
तिकडली घरी आहे, ते आम्हाला नाही शोक कोणालाच, कोणत्याच गोष्टीची शोक नाही. शिजत आहे मस्त आमचं वरण, मस्त बनत आहे, कड येत आहे वरणाले.
आम्ही जातो आता मजुरीनं, तर आता बाया सुद्धा खर्रे खाते.
ते चालू झालं तिकडं तिकडं आता फॅडच चालू झालं, फॅशन चालू ते त्या फॅशनवर का का दिले चुकीची लत आहे ती.
पाणी पाणी पेल्या का खर्रे बुकते.
बायासुद्धा खरे खाते, मग खरे खाते. आमच्या काळात ते बाया खरे नाही खाय, पण तेव्हा खरे नव्हते म्हणा, पण ते तंबाखू खाय. ते ते भुराटीन होती एक, ते तंबाखू खाय नाही, भुराटीन नाही खाय ते काही काही बाया खाय आमच्या गावातल्या. आता नव्या तुरण्या म्हाताऱ्या कोठाऱ्या बाया ते दोन खांड म्हणते, खरे कोणी खोलला खर्रा ते दोन खांड म्हणते.
खर्रा खाते आणि मग पाणी पेल्या का मग त्याचा मळमळ करते जीव.
<laughs>
मग मला बेकार वाटत आहे म्हणते, मग आता गेलो वाया म्हणते.
मग
खर्रा खाल्ला तपनामध्ये तर पाणी पेलं तर मळमळ करणारच आहे, कारण तर त्याच्यात हे राहते ना, बाबूर राहते ना, त्या ना आम्हाला वासच सहन होत नाही त्याची.
ते काय सवय आहे ती. मग ते 10-15 रुपये किती आहे का ते ते पैसे जाते, पण बेकार आहे ते, कॅन्सर होते ना त्यानं. चुकीची सवय आहे ती, काय फायदा ते, बेकार आहे ते भानगड. जीवनामध्ये तशी सवय राहू नये माणसाने.
आता आम्ही पाणी पितो ना तर वास येते आम्हाला गिलासाची ना, मग आम्ही आपल्या बाटल सोबत नेतो, तेच पाणी पितो.
काय फायदा नाही.
कोणाच्या गिलासाला हात लावायचं काय म्हणून. हे सांबार टाकतो,
झाला होते मस्त जमलं मी झालं मित्रांनो आमचं वरण.
सांबार टाकला.
सांबार टाकला बघा मित्रांनो, झालं आता आमचं वरण. पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. आता सुमिता जेवते, झाल्या पोळ्या मुळ्या झाल्या जेवते, मी काय जेवत नाही. हे बघा चार्जिंग नाही आहे फोनमध्ये. व्हिडिओ येतच थांबवतो. लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.